vaishnavi hagawane हिनं सोळा मेला सासरच्या छळाला कंटाळून आपलं आयुष्य संपवलं. हुंड्यासाठी सासरच्यांकडून छळ झालेल्या वैष्णवी हगवणेची ही आत्महत्या नसून खून झाल्याचा आरोप तिच्या माहेरच्यांकडून म्हणजेच कस्पटे कुटुंबाकडून आता केला जातोय. तर या प्रकरणातील आरोपी पती शशांक, दीर सुशील हगवणे, सासरा rajendra hagawane, सासू लता हगवणे आणि नणंद करिश्मा हगवणे यांची पोलीस कोठडी संपल्यानं त्यांना कोर्टात हजर करण्यात आलं होतं. याच दरम्यान सुनावणीच्या वेळी हगवणे कुटुंबाच्या वकिलांनी कोर्टात खळबळजनक दावे केले. त्यानं थेट वैष्णवीच्या चारित्र्यावर संशय घेतलाय. वैष्णवीचे नको त्या व्यक्तीसोबत संबंध होते असा दावा हगवणे कुटुंबाच्या वकिलानं कोर्टात केला. तर समोरून नकार दिला असेल म्हणून आत्महत्या केली असं वकिलानं म्हटलंय. तसेच वैष्णवीला प्लास्टिकच्या छडीनं मारहाण झाली, त्याला हत्यार म्हणायचं का असा प्रश्नही हगवणे कुटुंबाच्या वकिलानं उपस्थित केला. वैष्णवीचा पती, सासू व नणंद यांची पोलीस कोठडी एका दिवसानं वाढवण्यात आली, तर दीर व सासऱ्यांना एकतीस मे पर्यंत कोर्टानं पोलीस कोठडी सुनावली. मात्र कोर्टातील युक्तिवादादरम्यान हगवणे यांची बाजू मांडणाऱ्या वकिलानं जी विधानं केली त्यामुळे आता सगळे संतापलेत आणि याच दरम्यान आता हगवणेंप्रमाणेच या वकिलाचे सुद्धा काळे कारनामे समोर आलेत आणि तेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Modern Media. Vaishnavi Hagawane प्रकरणी हगवणे कुटुंबाची बाजू मांडणारे वकील Vipul Dushing यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यांनी थेट वैष्णवीच्या चारित्र्यावरच बोट उचलत तिच्यावर नको नको ते आरोप केले. वैष्णवीचे नको त्या व्यक्तीसोबत संबंध होते असा दावा हगवणे कुटुंबाच्या या वकिलांनी दुशिंग यांनी केला असून त्यामुळे प्रचंड संताप व्यक्त केला जातोय. वैष्णवी एका व्यक्तीसोबत चॅट करायची, ती चॅट आम्ही दाखवू शकतो असं वकील दुशिंग यांनी म्हटलं होतं. एवढंच नव्हे तर नवऱ्यानं मारहाण करणं हा कौटुंबिक हिंसाचार होऊ शकत नाही असं वादग्रस्त वक्तव्य केल्यानं सध्या या वकिलावर त्यांच्यावर चहूबाजूंनी टीका करण्यात येते. मोठ्या व छोट्या सुनेला क्रूर वागणूक देऊन छळणाऱ्या हगवणे कुटुंबाचे नवनवे कारनामे समोर येत असताना आता त्यांच्या वकिलाबाबतही अशीच धक्कादायक माहिती समोर आली आहे. हगवणे कुटुंबाची बाजू कोर्टात मांडणारे वकील Vipul Dushing यांचं व्यक्तिमत्व असंच वादग्रस्त असून त्यांच्यावर मारहाणी प्रकरणी गुन्हा दाखल असल्याचं उघड झालंय. तर पुण्यातील वडगाव मावळ न्यायालयात वकील दुशिंग हे दोन हजार बावीस मध्ये एका आरोपीचे वकील म्हणून काम पाहत होते. न्यायाधीशांसमोर सुनावणीची पुढची तारीख कोणती ठेवायची यावरून त्यांचे सरकारी वकील प्रेमकुमार अग्रवाल यांच्यासोबत वाद झाले. त्यामुळे चिडून न्यायालयातून बाहेर पडल्यावर वकील दुशिंग यांनी सरकारी वकील प्रेमकुमार अग्रवाल यांची कॉलर पकडून त्यांना मारहाण केली होती. अग्रवाल यांच्या तक्रारीनंतर वकील दुशिंग आणि त्यांच्यासोबत असलेल्या अन्य दोन वकिलांवर वडगाव मावळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. न्यायालयानं त्यावेळी अटकपूर्व जामीन दिल्यानं दुशिंग यांची अटक त्यावेळी टळली होती. आता हगवणेंनी या वकिलांमार्फत वैष्णवीच्या मृत्यूचे वेगवेगळे मुद्दे मांडत बचाव करण्याचं काम सुरू केलंय. हगवणे कुटुंबाची बाजू ॲडव्होकेट Vipul Dushing यांनी मांडली.
आपल्या युक्तिवादामुळे दुशिंग यांनी वैष्णवीच्या चारित्र्यावरच बोट ठेवलं. वैष्णवीची नको त्या व्यक्तीसोबत संबंध होते. अठरा तारखेला त्या मुलाचा साखरपुडा झाला होता, त्यासाठी ती कॉल करत होती. वैष्णवीला समोरच्या व्यक्तीने नकार दिला असेल म्हणून तिने आत्महत्या केली असेल असं त्यांनी कोर्टासमोर म्हटलं. तसेच वैष्णवीची प्रवृत्ती ही आत्महत्या करण्याची होती. तिने अनेकदा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. एकदा तिने उंदीर मारण्याचं औषध घेतलं होतं, तर एकदा तिने गाडीतून उडी मारून आत्महत्येचा प्रयत्न केला होता, असा युक्तिवाद दुशिंग यांनी केला. पुढे व्यवसायासाठी पैशांची आवश्यकता असल्यानं हगवणे कुटुंबियांनी सर्वांचे सोनं गहाण ठेवण्यात आलं होतं. हे सोनं गहाण ठेवण्यात वैष्णवी यांनी विरोध केला नव्हता. त्याबाबतचा काही उल्लेख देखील या प्रकरणात दाखल असलेल्या फिर्यादीत नाही. वैष्णवी यांनी एका तरुणाशी केलेली चॅटिंग पती शशांक यांना मिळालं होतं. त्यावरून दोघांत वाद झाला होता. ही बाब हगवणे यांनी वैष्णवी यांच्या कुटुंबियांच्या लक्षात आणून दिली होती. त्यानंतर कस्पटे कुटुंबियांनी वैष्णवीचा मोबाईल काढून घेतला होता, असा युक्तिवाद ॲडव्होकेट दुशिंग यांनी न्यायालयात केला. नवऱ्यानं मारहाण करणं हा कौटुंबिक हिंसाचार होऊ शकत नाही असं म्हणणाऱ्या वकिलावर आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे संतापल्यात. त्यांनी तर थेट एक ट्विट करत या वकिलावर टीका केली आहे. जो त्या वकिलाच्या कानशिलात लगावेल त्याचा मी सत्कार करेल असं खुलं आव्हान रोहिणी खडसे यांनी दिलंय. तर दुसरीकडे अभिनेता आणि दिग्दर्शक हेमंत ढोमे याने सोशल मीडियावर संताप व्यक्त केलाय. त्यानं सोशल मीडिया अकाउंटवर एक्सवरची एक पोस्ट रिशेअर केली की एखाद्या नवऱ्यानं आपल्या बायकोला चार कानशिलात मारल्या म्हणजे हॅरसमेंट ठरत नाही. rajendra hagawane यांच्या वकिलाचा कोर्टात युक्तिवाद असं या पोस्टमध्ये म्हटलंय. ही पोस्ट रिपोस्ट करत हेमंतनं वकिलावरच केस फाईल करण्याची वेळ आली आहे. बुरसटलेले आणि चुकीचे पुरुषी विचार आता या काळात कोर्टात मांडणं देखील अवमानकारक आहे, कठीण आहे असं म्हटलंय. तर हेमंतची ही पोस्ट सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाली आहे. अनेकांनी हेमंतला पाठिंबा दिलाय, त्याचे एकदम योग्य आहे असं देखील बऱ्याच जणांनी या पोस्टवरती म्हटलंय. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि Modern Media subscribe करायला विसरू नका.